महाभारत घडवणारे शब्द. शब्दच असतात कर्ण, जिंकूनही हरलेले, दानाने उजळलेले, पण नियतीच्या एका वाक्याने छायेसारखे कोसळलेले. शब्दच असतात भीष्म, प्रतिज्ञेपुरते कठोर, पण अंतःकरणात बाणाचे टोक घुसावेत आणि श्वासागणिक टोचत राहणारे. शब्दच असतात अर्जुन, धनुष्य ताठ पण मन दुभंगलेले, प्रश्नांनी ओथंबलेले, तरी एक गीता ऐकून समग्र जीवनाचे उत्तर गवसलेले. शब्दच असतात द्रौपदी, अग्नीमधून जन्मलेले, अपमानाच्या सभेमध्ये कडू अश्रूंच्या तलवारीत बदललेले आणि न्यायासाठी धगधगणारे. शब्दच असतात युधिष्ठिर, सत्याच्या रेषेत चालणारे, पण एका खेळात संपूर्ण आयुष्य गमावणारे. शब्दच असतात दुर्योधन, अहंकाराने धडधडणारे, कधी धाडशी कधी अंध, शेवटी स्वतःच्याच हट्टात आपलं साम्राज्य जाळणारे. शब्दच असतात कृष्ण, थेट न बोलताही संपूर्ण जगाचा अर्थ देणारे, सूत्र हलकं ओढलं तरी नियतीची दिशा बदलणारे. शब्दच असतात कुंती, हातातून धीराचे गीत विणणारे, पोटातील ज्वाळेत जन्मले गुपित जगापासून लपवत चालणारे आणि अंतःकरण फाडूनही आपली मुलं धर्माच्या मार्गावर ठेवणारे. शब्दच असतात गांधारी, डोळ्यांना पट्टी बांधून निष्ठेची मर्यादा निश्चित करणारे, पण मातृत्वाच्या राखेत वेदनांचे धगधगते निखारे सांभाळणारे. शब्दच असतात धृतराष्ट्र, अंधत्व फक्त नेत्रातच नव्हे तर निर्णयांच्या दिशेतही असणारे, राज्य हातात असूनही भावनांच्या गुंत्यात कैद होणारे. शब्दच असतात शकुनी, नुसत्या प्याद्यांमध्ये दडलेली वाकडी बुद्धी, कुटुंबाच्या जखमा राजांच्या मस्तकावर उतरवणारे आणि एका सुडासाठी संपूर्ण वंशाला दरीकडे ढकलणारे.
शब्दच असतात द्रोणाचार्य. गुरुत्वाच्या सावलीतही आतल्या असुरक्षिततेशी लढणारे, एका अंगठ्यामुळे धर्म आणि कर्तव्याच्या सीमारेषा गडद करणारे. शब्द म्हणजेच महाभारत. कधी रक्तासारखे उकळणारे, कधी नदीसारखे शांत, कधी युद्धाला प्रवृत्त करणारे, कधी आत्म्याच्या केंद्रात अचल सत्य म्हणून उमटणारे. आणि आपण आपल्या आत ही सर्व पात्र जागी होतात शब्दांमुळेच. कधी कर्णासारखी वेदना देतात, कधी कृष्णासारखी शांतता देतात, कधी अर्जुनासारखे संभ्रम निर्माण करतात, कधी भीष्मासारखी बांधिलकी जपतात, कधी गांधारीसारखी निष्ठा निभवतात, कधी धृतराष्ट्रासारखा अंधविश्वास जोपासतात, कधी शकुनीसारखा सूड उगवतात, तर कधी कुंतीसारखी मौनाची जबाबदारी घेतात. म्हणूनच शब्दच असतात युद्ध, शब्दच असतात शांतता, शब्दच असतात जिंकलेले आणि शब्दच असतात शेवटी नदीसारखे प्रवाहरूप होऊन आपल्यालाही वाहत नेणारे. मित्रांनो, शब्दांची ही जादू आणि शब्दांचं हे महाभारत आपल्याला कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर लिहा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.